दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
घरात बाळ आलं म्हणून संपूर्ण नार्वेकर कुटुंब आनंदात होतं. या आनंदमय वातावरणात थाटात बाळाचं बारसं झालं. नीरव असं नाव मिळालं त्याला, पण फक्त काही तासांसाठीच. बारसं झालं आणि रात्री बारा वाजण्याच्या सुमारास दूध पिऊन हे बाळ झोपलं, ते परत उठलंच नाही. झोपेतच केव्हा तरी त्याने शेवटचा श्वास घेतला. कोणाचंही मन स्तब्ध होईल असा हा प्रकार बुधवारी रत्नागिरीत घडला. रत्नागिरीतील अनिकेत प्रमोद नार्वेकर यांना मुलगा झाला म्हणून सर्व आनंदित होते. बाळ आणि त्याची आई रुग्णालयातून घरी आले. अत्यंत आनंदात या कुटुंबानं बाळाचं बारसं केलं आणि बाळाचं नाव नीरव ठेवलं. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी सहा वाजता हे बारसं झालं. नातेवाईक मित्रमंडळी आली होती. रात्री साडे अकरा बारा वाजता सर्व कार्यक्रम आटोपला. बारा वाजता नीरव खेळत होता. मध्यरात्रीनंतर दोन वाजता नीरव दूध प्यायला आणि झोपला. बुधवार दिनांक एकोणतीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास आईला जाग आली. त्यावेळी नीरवचं अंग थंड झालं असल्याचं तिच्या लक्षात आलं. तातडीने नीरवला माळनाका येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. तेथून दुसऱ्या आणि त्यानंतर तिसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. तेथून नीरवला रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासलं, मात्र दुर्दैवानं तो जिवंत नव्हता. तान्हुल्याच्या अशा जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.